shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात. त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच आज द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण करा अकरा तांदळांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा तर पूर्ण करणारच आहेत, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. हा उपाय आपण अगदी दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो ज्या मुलांच्या किंवा मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, बऱ्याचदा त्यांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, मंगळ दोषामुळे सुद्धा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात किंवा बऱ्याचदा मुलां मुलींचे विवाह जुळ जुळलेले असतात आणि ते तुटून जातात काही कारणास्तव, किंवा विवाह जुळण्याचे योग जुळून येत नसतील, तर अशा मुला मुलींनी आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
ह्या उपायाकरता आपल्याला अकरा तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हे अकरा तांदळाचे दाणे जे आहेत ते ठेवायचे. जे तांदळाचे दाणे आपण घेणार आहेत ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आणि या तांदळाच्या दाण्यावर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि त्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या अकरा अक्षदा घेऊन अकरा लोकांच्या घरी जायचं आहे. त्यांच्या घरात गेल्यावर आपल्याला त्यांच्या देवघरामध्ये जायचं आणि त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला एक अक्षदा टाकायची आहे आणि आपल्याला बोलायचं आहे की ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकतोय त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचे योग जे आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला अकरा लोकांच्या घरी जायचं आहे. त्यांच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर एक एक अक्षदा टाकायची आणि अशाच रीतीने आपल्याला बोलायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला अकरा लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यांना हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जास्वंदाचं फूल घेऊन गेले असेल तर ते अर्पण करायचं, दुर्वा अर्पण करायचे, गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा. आणि त्यानंतर एक अक्षदा आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, ती अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर आपल्याला टाकायची आणि बोलायचं आहे, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकत आहे त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्यामध्ये जे येणाऱ्या अडचणी आहेत त्या दूर होऊन माझ्या विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा अतिशय चमत्कारिक असा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये असणारे जे दोष आहेत ते सर्व दूर होतात आणि तुमचा विवाह जुळण्याचा जो योग आहे तो फारच लवकर जुळून येतो. दुसरा उपाय जो आहे तो आपल्याला नारळापासून करायचा. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच नारळ हे गणपती बाप्पांना सुद्धा अतिशय प्रिय आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार संकट येत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह येत असतील, आजारपण होत असेल तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जस जास्त कार्यरत असतात आणि जर हा उपाय जाऊन आपण मंदिरामध्ये केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. जो नारळ आपण घेणार आहे तो नवीनच असावा, अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच ह्या नारळामध्ये आपल्याला पाणी असणं सुद्धा गरजेचं आहे. तसेच एकवीस दुर्वांची जुडीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणासुद्धा घ्यायची. तुम्ही अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये कितीही घेऊ शकता. त्याचबरोबर एक लाल जास्वंदीचं फूलसुद्धा आपल्याला त्या नारळावर ठेवायचं आणि एक लाल कलाव्याचा धागा, ज्याला मौली धागा किंवा रक्षासूत म्हणतात, ते सुद्धा ठेवायचं आहे.
या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गुळाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा. त्यानंतर जो आपण नारळ घेऊन गेलेले आहेत त्या नारळाची शेंडी जी आहे ती गणपती बाप्पांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्या हातामध्ये पकडायचं आहे. त्या नारळावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे. तसेच लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण जे दक्षिणा घेऊन गेले ती दक्षिणा ठेवायची आहे आणि लाल मोलीचा धागा जो आहे तो ठेवायचा आहे. असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. आणि हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण मंदिर मंदिरामध्ये सकारात्मक अशा लहरी असतात आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात. आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. गणपती बाप्पांच्या कृपेने आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.